कोणत्याही सीझनमध्ये झटपट बनणारं मिरचीचं लोणचं चपाती, पराठा कशाबरोबरही खाल्लं तरी एकदम छान लागतं आणि ताटात वाढलं की पटकन संपून जातं. बनवायला तर 20 ते 25 मिनिटांमध्ये तयार होतं. एकदा बनलं की वर्षभर टिकून राहतं. बरं, हे लोणचं कसं बनवायचं, बुरशी येऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यायची, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे मी 200 ग्रॅम हिरवी मिरची आणि हा एक मोठा लिंबू घेतलाय. तर या मिरच्या थोड्या लांब पोपटी रंगाच्या पण कमी तिखटवाल्या असतात आणि ही लहान साईजची मिरची डार्क दिसते पण खूप तिखट असते. ही लवंगी मिरची आहे, हिचंही लोणचं खूप छान होतं पण जरा झणझणीत होतं, तिखट होतं. तर मी इथे ही लांब सडक थोडी कमी तिखटवाली मिरची घेतली. मिरचीचं लोणचं करताना मिरची देठासकट धुवून घ्यायची, ती अशी सुती कपड्यावर सुकवून घ्यायची, त्याच्यामध्ये ओलसरपणा अजिबात राहिला नाही गेला पाहिजे. शिवाय ती कापडाने सुद्धा पुसून घ्यायची, म्हणजे अजिबातच ओलसरपणा राहत नाही. आणि नंतरच लहान मोठे तुकडे करून घ्यायचे. तर इथे मी 200 ग्रॅम मिरची, 100 ग्रॅम तेल, मोहरीचं तेल असेल तर अजूनच छान. मी इथे नेहमीचं खाद्यतेल घेतलेलं आहे आणि खडे मसाले घेतले. तर ह्याच चमच्याने मी सगळे मसाले मोजून घेतले. 2 चमचे धणे घेतले, 2 चमचे जिरे, 2 चमचे मोहरी दाणे, 2 चमचे बडीशेप आणि हे मेथी दाणे आहेत, अर्धा चमचा घेतलाय, छान टेस्ट येते त्याच्यामुळे. आणि 4 चमचे भरून मीठ घेतलेलं आहे. 50 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली. मोहरीची डाळ नसेल, मोहरी वाळवून घेतली तरीही चालेल. आणि मीठ आता आपण भाजून घेणार आहोत. तर कोणतंही लोणचं करताना मीठ थोडंसं गरम करून तव्यावर घ्यायचं, म्हणजे ते ओलसर राहत नाही, आतलं मॉइश्चर सगळं निघून जातं. आणि इथे हा अख्खा लिंबाचा रस, 1 चमचा भरून हळद आणि हे गरम करून गार केलेलं मीठ आहे, ते लक्षात घ्या, मी गरम करून ते थंड करून घेतले. आणि हे व्यवस्थित सगळं मिरच्याला मिक्स करून घ्यायचं आणि फक्त 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे असंच ठेवून देऊयात. आणि गॅसवर मी पुन्हा एक कढई ठेवले, त्याच्यामध्ये मसाले जे आहेत मगाशी आपण घेतलेत ना खडे मसाले भाजून घेऊया. सगळे मसाले एकदमच भाजून घेते. तर इथे हे मेथीदाणे थोडेसेच आहेत आणि हे 2 चमचे हिंग. तर माझ्याकडे हे खडे हिंग असतं तेच मिक्सरला फिरवून घेते. गाठी बनलेत म्हणून ते सुद्धा भाजून घेते. तर इथे मसाले आपल्याला करपवायचे नाहीत, फक्त कडकडीत गरम करून घ्यायचे आहेत. त्याचा सुगंध आहे तो छान तसाच राहिला पाहिजे. आणि आता त्याच कढईमध्ये पुन्हा ही मोहरी डाळ, तर मोहरी डाळसुद्धा आपल्याला न करपवता भाजून घ्यायची आहे. आणि कढई गरम आहे तर त्याच्यामध्येच हे तेलसुद्धा घालून घेतलं. तर तेलसुद्धा आपल्याला अगदी कडकडीत धूर सुटेपर्यंत गरम करायचं आणि ते थंड करूनच मग कोणत्याही लोणच्यामध्ये घालायचं. तर हे थंड झाल्यावर आपण मिक्स करणार आहोत.
तर मसाले आता बारीक करून घेऊया. तर मी इथे अगदी बारीक पावडर करून घेते. मोहरीची डाळ आहे म्हणून मी बारीक पावडर करून घेते. डाळ नसेल तर थोडी भरत ठेवली ना तरीही चालेल. आता 20 एक मिनटं झालेत. याच्यामध्ये आपण जी मसाला पावडर केले आणि ही मोहरीची डाळ, तर इथे मी 50 ग्रॅमच मोहरीची डाळ घेतले. 200 ग्रॅम मिरची आहे, 50 ग्रॅम मोहरीची डाळ. हे दोन्ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि त्याच्यानंतर हे गरम करून गार केलेलं तेल आहे. तर मी इथे 200 ग्रॅम मिरचीला 100 ग्रॅम तेल आणि फक्त 4 चमचे व्हिनेगर घालणार आहोत. तर व्हिनेगरमुळे लोणचं हे फार काळ टिकायला मदत होते, वर्षभर टिकलं जातं. तर मी लिंबू रस देखील घातला होता आणि व्हिनेगरसुद्धा घालते. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी आपण ज्या बरणीमध्ये भरणार आहोत तर ती बरणी काचेची किंवा प्लास्टिकची असेल तरी काही हरकत नाही, फक्त ते कुठल्या धातूची नसावी. बरणी उन्हामध्ये वाळवून घ्यायची. नसेल ऊन तर कढईमध्ये असा रुमाल गरम करून आतल्या बाजूने व्यवस्थित पुसून घ्यायची, म्हणजे आतमध्ये अजिबात ओलसरपणा राहत नाही, मॉइश्चर राहत नाही. याच्यामुळे काय होतं, लोणच्याला अजिबात बुरशीसुद्धा लागत नाही. तर झटपट असं हिरव्या मिरचीचं लोणचं तयार आहे. बरं, तुम्ही बघितले असेल, अजिबात काही वेळ लागला नाही. तर हे लोणचं 3 ते 4 दिवसामध्येच मुरलं जातं. आता ताजं खाल्लं तरीही काही हरकत नाही, पण आपण 3 ते 4 दिवस याला मुरायला ठेवूयात. आणि हे सगळ्यात शेवटी कढईतलं शिल्लक तेल वरतून घालूयात. झाकण टाईट बंद करायचं आणि तयार झालं हिरव्या मिरचीचं लोणचं. यासाठी जे काही साहित्य घेतले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करा. रेसिपी आवडली तर करून बघा. Thank you.